सध्या दादरमध्ये जैन समाज एकवटलाय आणि या ठिकाणी जी ताडपदरी लावून हा संपूर्ण भाग जो झाकून ठेवलेला होता कबूतरखान्याचा जो गोल भाग आहे त्यावर बांबू लावले होते आणि ताडपदरी झाकून ठेवली होती, जेणेकरून कबूतर या ठिकाणी जमा होऊ नयेत आणि लोकांनी मुख्यतः अन्नधान्य या ठिकाणी टाकू नये, त्यामुळे कबूतर या ठिकाणी जमतात. तर हे सगळं झाकून ठेवलेलं आता ताडपदरीनं या संपूर्ण समाजानं एकत्रित होऊन हे सगळं काढलेलं आहे. स्ट्रक्चर पूर्णपणे काढलेले, बांबू या ठिकाणी लावले होते ते बांबूही काढलेले आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी पुन्हा एकदा कायद्यानं सांगितलेली कुठलीही गोष्ट न पाळता धान्य टाकलेले आहे, त्यामुळे पुन्हा एकदा तर कबुतरं सवयीप्रमाणे या भागामध्ये येऊ लागलेली आहेत आणि धान्य खाण्यासाठी पुन्हा एकदा कबुतरांचे थवेच्या थवे या ठिकाणी येतात. खरं तर न्यायप्रविष्ट हे सगळं प्रकरण असताना देखील तिथे जमलेल्या या सगळ्या जैन समाज बांधवांनी अशा प्रकारे हे कृत्य केलेलं आहे. या ठिकाणी कायद्याचं पालन न करता धान्य टाकलेलं आहे. खरं तर जर धान्य टाकलं तर दंडात्मक कारवाई करावी अशा प्रकारे उच्च न्यायालयाचे आदेश असताना सुद्धा हे ऐकलं जात नाहीये. या ठिकाणी धान्याची गोणी फोडून धान्य टाकलेलं आहे आणि त्यामुळे कबुतरखाना अशा प्रकारे आता पुन्हा एकदा अवैधरित्या का होईना सुरू झालेला आहे असं म्हणता येईल. तर कबुतरखाना हटवण्याचं हे प्रकरण नेमकं काय आहे एकदा आपण पाहूया. दादरचा कबुतरखाना बंद करण्याचा हा वाद हायकोर्टामध्ये पोहोचलेला आहे. खायला घालण्यास बंदी घातल्यानं कबुतरांचा मृत्यू होतो आहे, तर कबुतरांना दिवसातून दोनदा खायला देण्याची मागणी होते. याचिकेवर खंडपीठासमोर सुनावणी सुरू आहे. सार्वजनिक आरोग्याचा मुद्दा असल्याचं कोर्टाचं कारण आहे. याचिकाकर्त्यांना तूर्तास दिलासा मिळालेला नाहीये. तर कोर्टामध्ये हे सगळं प्रकरण कुठपर्यंत आहे ते आपण पाहिलं. खरं तर नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये विधान परिषदेमध्ये शिवसेनेच्या शिंदे गटाच्या आमदार असलेल्या मनीषा कायंदे यांनी हा मुद्दा उचलून धरलेला होता आणि मुंबईतले कबूतरखाने आणि या कबुतरांमुळे मानवी आरोग्यावर याचा कसा दुष्परिणाम होतो आहे याचा मुद्दा त्यांनी मांडलेला होता. लोकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे किती गंभीर आहे आणि असे अनेक प्रश्न शहरांमध्ये त्यामुळे तयार होतात असं त्यांनी म्हटलं होतं. आणि अनधिकृत कबूतरखाने सुद्धा या निमित्तानं वाढत चालल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं होतं. खरं तर दादरमधला कबूतरखाना गेल्या त्र्याण्णव वर्षांपासून या ठिकाणी, मात्र रस्त्या रस्त्यांवर सुद्धा कबुतरांना खाद्य दिलं जातं आणि अचानकपणे कबुतरांचा समूह या ठिकाणी रोज यायला लागतो आणि अशा प्रकारे अवैध कबूतरखाने तयार होत चाललेत याकडे त्यांनी लक्ष वेधलेलं होतं. त्यामुळे कबुतरांना कंट्रोल फीडिंग होणं हे जास्त गरजेचं आहे. काल मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सुद्धा हाच मुद्दा मांडलेला होता. लोक केव्हाही येतात आणि दाणे या ठिकाणी टाकतात, त्यामुळे सातत्यानं कबुतरांचा वावर या परिसरामध्ये असतो आणि तिथे असलेल्या स्थानिकांना याचा आरोग्याच्या दृष्टीनं काही समस्या उद्भवतात अशा प्रकारच्या तक्रारी या निमित्तानं केल्या जात होत्या आणि म्हणून कबूतरखाने बंद करावेत अशा प्रकारचा हा महत्त्वाचा मुद्दा उचललेला होता. तेव्हा दादरमधला कबूतरखाना वाहतूक बेट हे पुरातन यादीत जतन श्रेणी दोन मध्ये येत असलं तरी तिकडे कबुतरखाना तयार झालेला आहे आणि अनेक वर्षांपासून तिथल्या स्थानिक नागरिकांना श्वसनाचा त्रास होतो असं कायंदे यांचं म्हणणं होतं आणि पावसाळी अधिवेशनामध्ये त्यांनीही त्यांची भूमिका मांडलेली होती आणि त्यानंतर हा सगळा मुद्दा ऐरणीवर आला. तर कबुतरखाना बंद करण्याची यावेळी मागणी आमदार चित्रा वाघ यांनी सुद्धा केलेली होती आणि उदय सामंतांनी या सगळ्याला उत्तर देताना म्हटलेलं होतं की कबुतरखाने तात्काळ बंद करण्याच्या दृष्टीनं महापालिकेनं कारवाई करावी आणि सगळी कायदेशीर कारवाई त्यानंतर सुरू झाली. तर या संपूर्ण घटनेवर आणखी वेगळा अँगल घेऊन येतात आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. ओम, सध्या दादरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जैन समाज एकवटलेला आहे, ताडपदरी काढली आहे आणि आता कायद्याचं कुठलंही पालन न करता खरं तर दंडात्मक कारवाई करावी असं कोर्टाचे आदेश असताना देखील या ठिकाणी पुन्हा एकदा गोण्या उघडून धान्य टाकलं जाते कबुतरांना, त्यामुळे कायद्याचं पालन होत नाहीये. मात्र भाजपचं कुठल्याही प्रकारे म्हणजे मंगल प्रभात लोढांनी खरं तर सूचना देणं आवश्यक असताना अजून सूचना आलेल्या नाहीत असं कळतं आहे. आणि सध्या आपल्याबरोबर ओम, मी तुम्हाला एक मिनिटासाठी थांबवते.
निश्चितच अनुपमा, आपण
सध्या आपल्याबरोबर स्थानिक आमदार महेश सावंतजी जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याकडून या संदर्भातली माहिती जाणून घेऊया. महेशजी, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये समाज एकवटलेला आहे, जैन समाज, आणि कोर्टाच्या सूचना असताना सुद्धा अशा प्रकारे एकत्रित येणं, आंदोलन करतायत. तुम्ही तिथले स्थानिक आमदार आहात, काय तुम्हाला या संदर्भातली सूचना होती का?
चर्चा केली, त्यांची मीटिंग लावून दिली. महानगरपालिकेला म्हटलेलं की तुम्ही एकदम डिसिजन घेण्यापेक्षा थोडा त्या जैन समाजाशी बोला. जैन समाजाशी पण आमची चार पाच वेळा बैठक झाली. जैन समाज म्हणाले की आम्ही समंजसपणाने त्याच्यावरती तोडगा काढू, परंतु महानगरपालिकेने म्हणजे आता म्हणतात काय आम्हाला समजत नाही, एकाने मारावं करा आणि एकाने रडावं. सत्ता भाजपची, भाजपचे नेते म्हणतात आम्ही हे करू ते करू, परंतु काहीच करत नाही. जैन समाजाला वाऱ्यावर सोडलं. तर आता मी त्या ना वॉर्ड ऑफिसरांना सांगितलं विस्पुते की तुम्हाला कोर्टाचा आदेश आहे, दाणे द्यायचं नाही, ते पॅक करण्यात काय मजा नाही, परंतु अतिरेक करता त्या सत्तेचा गैरफायदा सध्या चाललेला आहे सगळीकडे. आणि त्या आणि काल सरकारच सांगते की आम्ही सरकार जबाबदारी घेणार कबुतरांची दाणे टाकायला. आता जर महानगरपालिका दाणे टाकते तर ते पॅक करायची काय गरज नव्हती ना.
हम्म हम्म अगदी, म्हणजे हा समन्वयाचा एकतर अभाव आहे. खरं तर जैन समाजाशी या संदर्भात बोलणं होऊन पुढे निर्णय होणं अपेक्षित असताना मात्र हे सगळं आता न्यायालयामध्ये सगळं प्रकरण प्रविष्ट असताना सुद्धा अशा प्रकारे समाज एकत्रित येतोय. एक आमदार म्हणून तुम्ही या सगळ्या गोष्टींकडे कसं पाहताय?
म्हणतोय की न्यायालयाने आदेश दिल्यानंतर ते सगळे म्हणजे जैन समाज त्याचा आदर करत होते,
हम्म
आदर करत होते आणि ते कोर्टाचा आदर करत होते, परंतु महानगरपालिकेला एवढे उतावळी झालेली की ते पॅक करत करत होते ना.
आज वरचं दाणे टाकायला दिले नसतील तरी चाललं असतं, कबूतर थांबले असतील तिथे, दाणेच नसतील तर कबूतर राहिले पण ते पॅक करून त्याचं कसं बघा ना, ते कसं विटाळ वाटते मला तर एकदम ते महानगरपालिकेची चुकीची कारवाई आहे ती.
अगदी ठीक, आपली भूमिका जी महेशजी.
ओके.
ठीक, धन्यवाद. आपण Zee चोवीस तास बरोबर बोलला. स्थानिक आमदार शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आहेत महेश सावंत आणि एकंदरीतच हा kabutarkhana झाकून ठेवला नव्हता पाहिजे, यावर ताडपदरी टाकलेली नव्हती पाहिजे अशा प्रकारे त्यांनी त्यांचं मत मांडलंय. तर या ठिकाणी या आधी सुद्धा चार ते पाच बैठका इथल्या जैन समाज बांधवांबरोबर झालेल्या आहेत आणि कुठेतरी आम्ही सामंजस्याची भूमिका घेऊ असं त्यांनी म्हटलेलं होतं. मात्र महापालिकेची कारवाई ही योग्य नाही असं मत आता महेश सावंत यांनी मांडलंय.
कबूतर भूखे रहेंगे तो बीच बाजार में आते हैं और उनका इंजर्ड हो जाते हैं, तो उनको बचाने का हमारा रूल नहीं है क्या? आज हम अपने आदमी को बचाने के लिए हॉस्पिटल हिंदुजा में एडमिट करते हैं, उससे बड़ी हॉस्पिटल कोकिला में जाते हैं, तो किस इसको कहाँ लेके जाएं? क्यों हम लोग में इतनी कोई ताकत नहीं है? सरकार करेगी वही सब होगा.
आप रो रहे थे यहाँ पर, बड़े संख्या में जो महिलाएं यहाँ पर आई थी वो भी रो रही थी.
क्यों नहीं रो? आज मेरे बच्चे को बीमार होता तो उसके लिए मैं नहीं रोती हूँ क्या? तो ये मेरे बच्चे जैसे ही है, क्योंकि कल इस इस योनि में मैं भी जन्म लेने वाली हूँ.
जी बिल्कुल, बट जो दूसरे दूसरी जो एक जगह है कि जो एक मांग हो रही है कि कहीं ना कहीं हेल्थ पर बहुत ज़्यादा इफेक्ट होता है, इसके लिए कहीं ना कहीं ऐसे कबूतर खाने जो बंद होने चाहिए.
सही बात है, हेल्थ पे इफेक्ट हो सकता होगा, हेल्थ पे इफेक्ट तो बीड़ी सिगरेट सबका हो रहा है, तो मेरे मेरा आदमी मान रहा है, कोई तम्बाकू नहीं खा रहा है, मेरे लड़के मान रहे हैं, तो इसके लिए कबूतर कबूतर की जान क्यों लेने की?
तो अभी आपकी क्या भूमिका है? आज जब तक ये kabutarkhana शुरू रहेगा इसके लिए आप आंदोलन भी शुरू रख, जारी रखोगे?
आंदोलन जारी रखने की बात ही नहीं, हम लोगों की बात सुने वही बात है. हम लोगों की आज ही हम लोगों की मांग है कि आज हम लोगों को ये खोल दे, हम लोगों को कोई मांग नहीं है, हम लोगों को सरकार से कोई भी दुख नहीं है, हम लोगों को बस कबूतर के लिए दुख है.
फिर से अगर ताड़पत्री लगाई गई तो आप फिर से निकाल दोगे?
फिर से तालपत्री लगाई गई तो कबूतर के लिए अपनी जान भी देने को मैं तैयार हूँ.
यहाँ पर महिलाएं बड़े बड़ी बड़े पैमाने पर यहाँ पर मौजूद है. आप सभी जो महिलाएं हैं वो अंदर जाके आंदोलन करते हुए हमें नजर आए. जो बाम्बू लगाए गए वो भी आपने निकाल दिए.
हाँ, तो मैं भी जाने को अंदर तैयार हूँ, क्योंकि कबूतर भूखे नहीं रहेंगे और इंजर्ड नहीं होंगे.
जो हेल्थ का भी जो एक इशू जो उठाया जा रहा है बी एम सी की ओर से, जो
हेल्थ कल मेरी भी खराब हो सकती है, क्या इसी से खराब होती है? कबूतर से ही कैंसर क्यों आता है? मेरे मिस्टर तो कभी कुछ नहीं खाता है, कभी कुछ नहीं खाता था तो उसको भी कैंसर का रोग आया था, तो क्या कर सकते हैं?
हेल्थ का कोई पुरावा है? न्याय व्यवस्था भी कह रही, कोर्ट भी कह रही है.
पुरावा हो, हाँ पुरावा हो सकता है, हो सकता है, हम नहीं कर रहे उसके लिए, नहीं नहीं कर रहे, पर मेरी भी एक मांग है कि बीमार तो सब कोई पड़ रहे हैं, इतने एक्सीडेंट हो रहे हैं, तो क्या ट्रेन बंद हो गई?
क्या है? वो प्लेन में क्रैश हो गया, प्लेन क्रैश हो गया तो प्लेन बंद हो गया क्या?
अब ये मैं ये नहीं कहती इसका जिम इसकी इसकी बद्दुआ का जिम्मेदार कौन?
नहीं हुआ, कितने लोग मर गए ना. दारू पीते हैं तो कितने लोग मर जाते हैं. तो
तिथल्या जैन समाजाच्या ज्या महिला होत्या आज सहभागी झाल्या त्या आंदोलनामध्ये, त्यांच्याबरोबर बातचीत करतात आणि जोपर्यंत हा या संदर्भात जो महत्त्वाचा निर्णय लागत नाही आणि कबूतरखाने चालूच राहावेत यासाठी अगदी प्राणपणाला सुद्धा लावायला तयार असल्याची त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्याबरोबर जोडले गेले. Dadar या भागामध्ये सध्या ते आहेत. ओम, या ठिकाणी दंगल नियंत्रण पथक सुद्धा आणलं असल्याचं कळतं आहे. एकंदरीतच हा सगळा समाजाचा प्रक्षोभ बघून मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात आल्याचं कळतंय. काय नेमकं सध्याचं चित्र काय दिसतंय?
अगदी बरोबर आहे. खरं तर प्रक्षोभ तर जैन समाजाचा आहेच, परंतु याची सगळ्यात गांभीर्यानं दखल जी आहे ती पोलिसांकडनं घेण्यात आली आहे. सकाळी जेव्हा हा प्रकार इथे सुरू झाला त्यानंतर तगडा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. आपण दृश्यांमध्ये देखील पाहू शकतो की पोलिसांची खूप मोठ्या प्रमाणात इथे तैनाती आहे ती करण्यात आलेली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी असतील किंवा पी I असतील, पी एस I असतील किंवा डी सी पी असतील, या सगळ्यांकडनं या ठिकाणी सुरक्षा यंत्रणेचा आढावा घेतला जातोय. अनेक महत्त्वाचे पोलीस अधिकारी जे Dadar आणि या परिसरामध्ये तैनात करण्यात आलेले आहेत त्यांना या ठिकाणी तैनात करण्यात आले. त्यासोबत स्पेशल ब्रांचचे जे काही पोलीस आहेत, सिव्हिल ड्रेसमधले जे काही पोलीस आहेत त्यांची सुद्धा तैनात करण्यात आली आहे. तुम्ही जो उल्लेख केलात की दंगल नियंत्रण पथक ते सुद्धा या ठिकाणी तैनात करण्यात आले, कारण kabutarkhana आणि जैन समाजाचं जे काही मंदिर आहे हे दोन्ही जे आहे ते आमने सामने आहेत आणि कबूतरखान्याच्या समोर ह्या सगळ्या दोन्ही गोष्टी असल्यामुळे या ठिकाणी कुठेतरी अजून मोठ्या प्रमाणात गर्दी होते का हे सुद्धा पाहावं लागेल. जर आपण दृश्यांमध्ये पाहिलं तर या मंदिराच्या वरच्या भागात जे जैन साधू मुनी आहेत त्यांच्याकडनं सुद्धा एकंदरीत जी काही परिस्थिती आहे ती पाहिली जाते, त्यांच्याकडनं सुद्धा पाहणी खालची केली जाते. आणि आपण दृश्यांमध्ये पाहतोय की पोलीस कर्मचारी कदाचित आतमध्ये जाऊन संबंधित जे जैन समुदायाचे मोठे साधू वगैरे असतील त्यांच्याशी संवाद साधू शकतात असं देखील दिसतंय. आपण त्यांच्याकडनं सुद्धा काही प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की नेमकं काय घडतंय आणि पोलिसांकडनं काही कारवाई केली जाते का.
ठीक ठीक
एकंदर जर आपण पाहिलं सकाळपासून तर आतमध्ये जैन धर्मियांची खूप मोठ्या प्रमाणात तैनाती होते आणि एकंदर जे या गोष्टींचा आढावा घेतला तर निश्चितच कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय.
अगदी अगदी
त्याची आता नेमकी कशा पद्धतीने
अगदी ओम, जरूर या सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवून राहा. किशोरी पेडणेकर यांची या संदर्भातली प्रतिक्रिया आलेली आहे, पाहूया.
येथे जैन बांधवांनी आंदोलन केलं आणि पोलिसांनाही धक्काबुक्की केली, त्याबद्दल आपलं म्हणणं काय?
मुळामध्ये kabutarkhana दादरचा हा त्र्याण्णव वर्षापूर्वीचा आहे आणि आत्ता ह्या दहा पाच सात वर्षामध्ये असं संशोधन झालंय की कबुतरांच्या विष्ठेमुळे किंवा कबुतरांच्या पंखामध्ये असलेल्या काही जीवांमुळे दम्यासारखे आजार होतात. अर्थात निश्चितच हे आजार होत आहेत. सुप्रीम कोर्टाकडे तशी दाखले दिले गेले, सुप्रीम कोर्टाला तशा नोंदणी दिल्या गेल्या, त्यामुळे सुप्रीम कोर्टाचा निर्णय योग्य आहे की मनुष्यवस्तीपासून ते हलवलं पाहिजे. परंतु सरकार जे रस्त्यावरच्या लोकांना घेऊन, जनतेला सोबत घेऊन सरकारने काम केलं पाहिजे. या सरकारमध्ये devendra fadnavis जे मुख्यमंत्री आहेत नक्कीच सहृदयी आहेत. त्यांनी या गोष्टी, कारण बाकीच्यांना वेळच नाही, दुसऱ्या लोकांना विचार करायला वेळच नाही, दिल्ली गल्ली असे फिरतायत. पण devendra fadnavis विचार करतील. जैन समाज सम, समुदायाचे जे पालकमंत्री आहेत ते मंगलप्रभात लोढा, खरं म्हणजे त्यांनी ह्याच्याही आधी सगळ्यांना विश्वासात घ्यायला हवं होतं. कबुतरांचं पुनर्वसन हे मनुष्यवस्तीपासून थोडं लांब नेलं पाहिजे. यांच्याकडे बऱ्याच इमारतींना इम-, इमारती बांधतायत, काय कितीतरी यांच्याकडे जागा आहे.
तर मुंबईचे माजी महापौर किशोरी पेडणेकर यांची प्रतिक्रिया होती. तर Dadar मध्ये सध्या जो जैन समाजाचा राडा सुरू आहे, kabutarkhana सुरू ठेवावा यासाठी या संपूर्ण घडामोडीवर लक्ष ठेवून आहेत आमचे दोन सहकारी सीमा आढे आणि ओम देशमुख. या दोघांचे धन्यवाद दिलेल्या सगळ्या या सविस्तर माहितीसाठी. आणि या संपूर्ण घडामोडीवर, Dadar मध्ये सुरू असलेल्या या घडामोडीवर Zee चोवीस तासचं लक्ष असंच कायम आहे.